नमस्ते, मी ॲडव्होकेट धनंजय मेटकरी, महूद बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शेतकरी कामगार पक्षाचा मी कार्यकर्ता आहे. तर राजेवाडी_तलाव हा ब्रिटिशकालीन तलाव असून पूर्वी या तलावातून पाणी आमच्या सांगोला तालुक्यामध्ये, सांगोला तालुक्यातील नरळेवाडी असेल, आचकदानी असेल, वाकी असेल, या गावांना या तलावाचं कोळ कटफळ असेल, या गावांना या तलावाचं पाणी रेग्युलर मिळत होतं. पण दरम्यानच्या काळात काय झालं होतं, पाऊस कमी प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं आम्हाला त्या म-, मधल्या काळात पाऊस पाणी मिळत नव्हतं. तर गेले तीन चार वर्षापासून या तलावामध्ये पाणी चांगल्या प्रमाणात येत असून आता ह्यावेळेस मे महिन्यात पहिल्यांदाच एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. मे महिन्यात गेले तीस चाळीस वर्षापूर्वी कधी तीस चाळीस वर्षापासून कधी एवढा मोठा पाऊस पडला नव्हता, तेवढा पाऊस या मे मध्ये पडला आणि ह्या तलाव मे मध्ये एक दोन पावसातच भरलेला आहे. आणि त्यामुळं आमच्या सांगोल तालुका असेल, अ, सांगली जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, सांगोल तालुका असेल किंवा आटपाडी तालुका असेल, या तालुक्यातला संपूर्ण दुष्काळ हा या, अ, पावसामुळे हटलेला आहे. आणि या तलावाचं पाणी मे मध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळं आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं त्याचा फायदा शंभर टक्के आमच्या भागातील, अ, भागाला झालेला आहे.
हा तलाव माण तालुक्यात आहे, पण त्याचा फायदा सोलापूर आणि सांगली जिल्ह्याला होतो.
हो, होतोय की.
काय सांगाल, सातारा जिल्ह्यात तलाव आहे.
सात, सातारा जिल्ह्यात तलाव जरी असला तरी पूर्वी ब्रिटिश, ब्रिटिशांनी त्यावेळेस सगळ्या या, अ, सगळ्या भौगोलिक परिस्थितीचा विचार करून हा तलाव या ठिकाणी बांधलेला आहे. भौगोलिक परिस्थितीचा विचार करून हा तलाव बांधलेला आहे. त्या खालचा मग सांगली जिल्ह्याचा काही भाग असेल, सोलापूर जिल्ह्याचा काय भाग असेल, त्याचा फायदा त्या ह्याच्या होतो. भौगोलिक परिस्थितीनुसार हा तलाव योग्य आहे, म्हणून या ठिकाणी ब्रिटिशांनी हा तलाव बांधलेला आहे.
तलावाचा अं, लोकांना पाण्याचा फायदा पण आहे, पण अं, बरेच दिवस झालं बघतोय आपण या चार पाच दिवसात ऍक्सिडेंट पण बऱ्यापैकी घडतायत, लोक ऐकत नाहीत, पाण्यात कशी पण शिरतायत, त्याच्याबद्दल थोडंसं.
लोकांनी आता ह्याचा थोडासा विचार करून लोकांनी स्वतः त्याची काळजी घेऊन प्रशासन त्या दृष्टीनं सर्वतोपरी, प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करतंय लोकांना सांगण्याचा. पण बऱ्याच दिवसातनं मे महिन्यामध्ये हा पाऊस पडत असल्यामुळं लोकांना थोडीशी उत्सुकता आहे, लोक उत्सुकतेपोटी येतात. पण लोकांना मी पण असं सांगतोय की बाबा उत्सुकतेपोटी न येता तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि थोडंसं थांबा, जेणेकरून ॲक्सिडेंट घडू नये. प्रशासनाने योग्य ती प्र-, संपूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. त्या पद्धतीने प्रशासनानं दौंड्याही पेटलेल्या आहेत.
तरी पण लोकांना उत्सुकतेपोटी या महिन्यात पाऊस, मे मध्ये कधीही पाऊस पडत नाही. गेले तीस चाळीस वर्षामध्ये हा पाऊस कधीच पडलेला नाही. त्यामुळं लोकांना उन्हाळा संपून मे मधला जो हा पाऊस आहे त्याचा आनंद लोक घेतात, पण आनंदाच्या भरात ऍक्सिडेंट घडतायत. तर लोकांना माझी पण विनंती आहे की लोकांनी थोडंसं विचारपूर्वक ह्या गोष्टी कराव्यात.
नमस्कार, मी लिंगराज येडगे, सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी सांगोल्याहून हा तलाव भरलाय म्हणून आम्ही सगळे मित्रगण सगळेजण आलेलो आहे बघण्यासाठी. एक डोळ्यात अं, ही छबी एक टिपण्यासाठी आम्ही ह्या तलाव बघण्यासाठी आलेलो आहे. आज जवळजवळ चाळीस वर्षानंतर हा पहिल्यांदाच मे महिन्यात हा तलाव भरलेला आहे. ह्या तलावातून अनेक गावाचं कल्याण झालेलं आहे. आता आमच्या तालुक्यात लक्ष्मीनगर हे गाव आहे, पूर्ण असं खडकाळ मातीत असणार गाव आहे. खडकाळ माती हा शब्द तर नाहीच, खडकाळ. इथं गेल्या चाळीस वर्षापूर्वी ह्या तलावातून ज्यावेळेस पाणी जात होतं त्यावेळेला एक भुईमुगाच्या शेंगा तिथं पिकल्या जात होत्या. मग त्या गावात हजारो टन भुईमुगा भुईमुगा शे- शेंग पिकवली जात होती. एवढं ह्या तळ्यानं भरभरून ह्या लोकांना, ह्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. फक्त ह्या पाच दहा वर्षाच्या काळात जर दुष्काळात ह्या तळ्याला पाणी आ- म्हणजे भरपूर आलं नाही, पाऊस पडला नाही, निसर्ग जरा शेतकऱ्यावर कोपला असेल किंवा त्या तळ्यावर कोपला असेल, पण आता ह्या त्या तळ्यात भरपूर पाणी आलेलं आहे. जवळजवळ दोन दिवसात हे तळं ओव्हरफुल झालेलं आहे, असं पहिल्यांदाच घडतंय. आणि ह्या तळ्याचा उपयोग विनय कार्यालय आमच्या मोहोत गावातच आहे. पाटबंधारे विभाग, अं, नि- निरा उजवा कालवा ह्या का याला जॉईंट आहे हा तलाव.
दिघंचीपासून जे खाली गावात येणार आहे, आमचं महोद, नळेवाडी, लक्ष्मीनगर या गावांनाही पाणी भरपूर म्हणजे आता सध्या सुद्धा चालू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.